नमस्कार. हिवाळा सुरू झाला की थंडी, खोकला, सर्दी सगळ्यांचीच परेड काढते. पण आज मी आणलंय एक जबरदस्त घरगुती उपाय, शेवग्याच्या शेंगांचं गरमागरम सूप. हे सूप फक्त चविष्ट नाही तर शरीराला नैसर्गिक ऊब देतं, सर्दी खोकला कमी करतं, रोगप्रतिकारक शक्ती देतं. शेवग्यात कॅल्शियम आणि आयर्न भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हाडांसाठी तर जबरदस्त फायदेशीर आहे. हलकं, पचायला सोपं आणि थंडीत पूर्ण बॉडीला बूस्ट देणारं. चला तर मग थंडीच्या दिवसात शरीराला ताकद देणारं हे shevgyachesoup बनवूयात. इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्या शेवग्याच्या शेंगा कट करून घ्यायच्या आहेत. सुरीने अशा प्रकारे त्याला चिरून घ्यायचं आहे आणि चिरताना त्याची साल जी आहे ती निघेल तेवढी काढून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे मी या शेवग्याच्या शेंगा चिरून त्याची साल काढून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे हे सर्व मी शेवग्याच्या शेंगा इथे चिरून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता या शेवग्याच्या शेंगा पाण्याने स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायच्या आहेत आणि धुतल्यानंतर मी या शेंगा एका पातेल्यामध्ये घेतलेल्या आहेत. आता यामध्ये एक ग्लासभर पाणी घालूयात, म्हणजे जेवढी आपल्याला शेंग शिजण्यासाठी पाणी लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. गॅसवरती लो फ्लेमवरती शेवग्याची शेंग 10 ते 15 मिनिट व्यवस्थित शिजून द्यायची आहे. शेवग्याची शेंग व्यवस्थित शिजल्यानंतर मी गॅसवरून हे पातेलं खाली घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, या शेंगा आहे ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि त्यातला गर जो असतो तो चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. हे पहा, शेंगा अजून गरम आहे. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने यातला सगळा गर बियांसहित व्यवस्थित काढून घ्यायचा आहे, ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे. आणि ही साल जी आहे ती आपण घेणार नाही आहोत, त्यातला फक्त गर आणि बिया सगळं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, आता काढून घेतलेला गर जो आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि मिक्सरला थोडंसं या भांड्यामध्ये पाणी घेऊया आणि मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेऊया. पूर्णपणे बारीक अशी पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे याची पेस्ट बनवून घेतली. 15-20 मिनिट आधी मी ते चिंच थोडी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. चिंचेचं पाणीही आपल्याला हे सूप बनवण्यासाठी लागणार आहे, म्हणजे आंबट असं चवीला हे सूप होईल आणि छान लागेल. चहाच्या गाळणीने याचं पाणी एका दुसऱ्या वाटीमध्ये गाळून घेऊया. आता पातेलं गरम झाले की त्यामध्ये थोडंसं तेल घेऊया. त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये व्यवस्थित हा लसूण भाजून घ्यायचा आहे. लसूण भाजून झाला की आता आपण यामध्ये घालणार आहोत मिक्सरवर बारीक केलेली जी शेवग्याच्या शेंगाचा जो गर होता तो घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं घट्ट आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जास्त पण पातळ करायचं नाही आहे. शेवग्याची शेंग शिजवून राहिलेलं जे पाणी होतं ते पाणी मी इथे घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यामध्ये चिंचेचं गाळून घेतलेलं जे पाणी होतं ते पाणी घालून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करूया.
ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवलं आहे त्याप्रमाणे आता यामध्ये 4 ते 5 मी मिरी घेतल्या होत्या, ते खलबत्त्यामध्ये बारीक करून त्याची पावडर केलेली आहे. ती मिरी पावडरही इथे घालून घेते, म्हणजे चवीला सूप हे छान यम्मी असं होईल. व्यवस्थित मिक्स करूया. आता यामध्ये आपण चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर थोडासा गूळही घालायचा आहे. इथे मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, म्हणजे आपलं हे सूप जे आहे ते आंबट गोड असं चवीला छान लागेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि या सूपला एक छान उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि 5 मिनिट असंच हे लो फ्लेमवरती पुन्हा एकदा शिजून द्यायचं आहे. पुन्हा एकदा 5 मिनिट लो फ्लेमवरती हे सूप असं शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनंतर सूप आपलं अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. हे सूप असंच आपण गरमागरम सर्व करणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम खाण्याची इच्छा फार होते, त्यामुळे गरम गरम सूप प्यायला घशालाही छान वाटतं. तर मंडळी, आपलं shevgyachesoup तयार आहे. हिवाळ्यात शरीराला नैसर्गिक ऊब देणारं, खोकला सर्दीपासून संरक्षण देणारं हे सूप नक्की करून बघा. घरातले लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी परफेक्ट. आठवड्यातून किमान 2दा तर नक्कीच बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या स्वादिष्ट रेसिपीत. तोपर्यंत गरम रहा, निरोगी रहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.